आई भवानी हिच्या व्यासपीठावरती, या जमिनीवरती एक ऐतिहासिक असा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी देशाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई आणि ज्यांच्या नावातच जय आहे आणि सगळे पळून गेले, पण जो पठ्ठ्या पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला जयंत पाटील साहेब. या ठिकाणी उपस्थित असलेले सामान्यच्या घरातले, तुम्हाला म्हणलं गेलं तुझ्या मागं कोण आहे, औंढा दाखवतो. आणि मी भाषणात म्हणलं होतं उरळी कांचनला की यावेळी जनता आसमान दाखवणार आहे, कारण जनता जनार्दन मायबाप असणार आहे. ते डॉक्टर अमोल कोल्हे साहेब. या व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेळ कमी आहे, आदरणीय ताईंना, आदरणीय साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, अमोल दादाला पुढे जायचंय, ऑलरेडी खूप वेळ घेतलाय. मला नागराज काकांची सूचना आहे की सक्षणा थोडक्यात बोला, व्यासपीठ म्हणा, मी माफी मागून सगळ्या व्यासपीठाचा आदर करते. या ठिकाणी तुम्ही सगळेजण जमला. शिवस्वराज्य यात्रा कशासाठी आहे? शिवस्वराज्य यात्रा ही जनतेच्या हक्काच्या न्यायासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, आमच्या मजुरांसाठी आहे. आणि जी माझी माता भगिनी रात्रंदिवस बांधावर काम करते त्या कष्टकरी महिलेचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवस्वराज्य आहे. बांधवांनो, मला सांगायचंय, या ठिकाणी एक सामान्य मुलगी या राज्याची प्रदेशाध्यक्ष झाली ते पवार साहेबांच्या पुरोगामी धोरणामुळे. एक सामान्य शेतकऱ्याची मुलगी आज राज्याची युवती प्रदेशाध्यक्ष आहे, याचं क्रेडिट आदरणीय जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई आणि पवार साहेबांना जाते. मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय, या ठिकाणी आमचे आप्पा आलेले आहेत, सुरेश आप्पा आहेत, धनंजय नाना आहेत, मकर नाना आहेत, धैर्यशील काका आहेत, उपस्थित महिला आमच्या जाधव काकू आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, हा पक्ष सामान्यांचा आहे. पवार साहेबांच्या समोर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जेव्हा पक्ष फुटला होता तेव्हा सांगितलं होतं, येणारी जाणाऱ्यांची गर्दी ही मांडव बघून असते, पण नांदणारा नांदतो तो खरा सच्चा कार्यकर्ता. जो निष्ठावान कार्यकर्ता आहे. सत्ता येते, सत्ता जाते, सत्ताचा मांडव बघून लोक मोहोळ करतात, परंतु तुमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते, माझ्या माता भगिनी बसल्या हात वर करा, कष्ट करणाऱ्या भगिनी सुप्रियाताई आमच्या बारामतीमध्ये एकट्या लढत होत्या. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांना फोडलं, परंतु जनतेला फोडू शकले नाही. लक्षात घ्या, तुम्ही चॉपर घ्या, तुम्ही लँड क्रुझर घ्या, पण सर्वसामान्य माणूस विकत घेतला जात नाही हे दाखवून देणारी जनता महाराष्ट्राची आहे. मला खात्री आहे या तुळजापूरमध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु इतिहास सांगितला पाहिजे आणि मुलींनी तर सांगितलंच पाहिजे. कंसे काका आहेत ना तुम्ही, बर्डे काका, सांगितला पाहिजे. त्याचं कारण आहे हा आमचा तुळजापूर शेतकरी कामगार पक्ष. आदरणीय कैलासवासी माणिकदादा खपले असतील, आमचे अरुणे गुरुजी असतील, आमचे हंगरगेकर साहेब असतील आणि आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय चव्हाण साहेब असतील, यांनी हा पुरोगामी विचारांचा मतदारसंघ जोपासलाय, जपलाय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आदरणीय सुप्रियाताईंच्या आजी शारदाबाई गोविंदराव पवार, पवार साहेबांच्या घरामध्ये पहिला पक्ष शेतकरी कामगार पक्ष होता, कामगारांचा होता. त्यांच्या आई शिंदे दादा सांगलीकर, त्यांच्या आई लोकल बोर्डाच्या एकोणीसशे चौतीस ला सदस्य होत्या. त्यामुळे पवार साहेबांना शेतकऱ्यांची जाण आहे. लोकांना वाटलं सगळे इकडे तिकडे चालले, आता काय होणार, कोण यांच्याकडे राहणार. सुप्रिया ताईंसमोर मी म्हणलो होतं, ताई तुम्ही मुक्ताई आहात. चांगदेवासारखा गर्व भरला होता दोन महिन्याखाली काही लोकांना की आता यांना घरात बसवतो, परंतु ही माऊली कुठलीही अर्वाच्य भाषा न वापरता, मी जर मेरिटवर तुमचं पंधरा वर्षात काम केलं असेल तर तुम्ही ठरवायचंय माझं काय करायचंय. आणि महाराष्ट्राची बारामतीची जनता, पूर्ण महाराष्ट्राची जनता हुशार आहे. तुम्ही रिझल्ट बघताय, मारला रे मारला, चौकार मारला, सुप्रियाताई परत एकदा पार्लमेंटमध्ये गेली. नागरिकांना मला सांगायचंय जयंत पाटील साहेब, लाडकी बहीण काढली हो, ही लाडकी बहीण आहे का सावत्र बहीण आहे? दोन महिन्यात तुम्हाला कळणार आहे. अहो यांची बहीण एवढीच लाडकी होती तर बारामतीमध्ये बायकोला का उभं केलं, हा प्रश्न महाराष्ट्राने विचारला पाहिजे. या मनाची मी आहे. आज मतावरती डोळा ठेवून तुम्ही लाडकी बहीण काढताय, पण मी सांगू इच्छिते, लाडक्या शेतकऱ्याचं काय, माझी लाडकी मजूर भगिनीचं काय, माझ्या अशा कार्यकर्त्यांचं काय? मला हे आवर्जून सांगावं लागेल, आता गरज आहे लढणाऱ्या, काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या एका प्रतिनिधीची. आणि पवार साहेबांचा इतिहास आहे. जयंत पाटील साहेब, मी तुमचं अभिनंदन करेन की लोकसभेमध्ये दिंडोरी मतदारसंघामध्ये एका साध्या इतिहासाच्या शिक्षकाला आमच्या जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी तिकीट दिलं आणि ते खासदार आहे. ही जर बदल परिवर्तन कोणी घडवत असेल तर तो पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे. माझ्या छोट्याशा गावात आदरणीय पवार साहेब आले, माझ्या स्वतःच्या विनंतीवरून, माझ्यासोबत कुठलं शिष्टमंडळ नव्हतं तरी पवार साहेब आले. हा पक्ष असा आहे. मी जयंत पाटील साहेबांना विनंती केली, साहेब तुळजापूरमध्ये शिवस्वराज्य यात्रा होते, आपण आलंच पाहिजे. साहेबांना खरं तर काम होतं, साहेबांची तब्येत बरी नव्हती, तरी सुद्धा साहेबांनी बायका एक सुद्धा आपल्या सगळ्यांचा मान राखलाय की तुळजा आई भवानीचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी आपण ही यात्रा करणार आहे. कुणीतरी फलक दाखवले ताई की बदल हवा चेहरा नवा, का नसा होत आहे? माझा तर खुलं आव्हान आहे इथं बसलेल्या लोकांना, तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाच्या, मी माझ्या पक्षाचं काम केलं. जेव्हा पक्ष फुटला तेव्हा सख्खे पक्के पळून गेले, पण मी असेल, सुनील गव्हाणे, मेहबूबजी शेख असे सच्चे कार्यकर्ते लढत राहिले हे महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणून गरीब घरच्या लोकांना संधी द्या ही आमची मागणी आहे. आज जाहीर करते अमोल दादा, माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, मला येत नाही कपटीपणा, माझ्या मनात कपटीपणा नाही. माझ्या बाजूनी सांगायला शिष्टमंडळ घेऊन जायला अडकणार नाही. माझा विश्वास डुबा करणाऱ्या शेतकऱ्यावर आहे, माझा विश्वास नांगरणाऱ्या शेतकऱ्यावर आहे की त्यांची इच्छा आहे की सामान्य लोकांना संधी मिळाली पाहिजे. अनेकांना संधी मिळाल्या त्याचा आम्हाला आदरच आहे. एखाद्या गरीब घरातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलांना संधी मिळावी हे धोरण आदरणीय पवार साहेबांचं आहे. आज विमलताई मुंदडा अस्तित्वात नाहीये ताई, पण विमलताई मुंदडा कोण होत्या हो? दलित समाजातली स्त्री ना, घरात कुठलाही भरत जाधव काका, कुठलाही कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, पण आदरणीय पवार साहेबांनी मंत्री केले. लक्ष्मण ढोबळे साहेब घ्या, आमचे आर आर आबा घ्या, सतीश काका, आर आर आबांना एका फाटकी चड्डी घालणाऱ्या माणसाला या राज्याचा उपमुख्यमंत्री पवार साहेबांनी केलं. ही ताकद, हा पुरोगामी बाणा माझ्या पवार साहेबांमध्ये आहे. आणि हो, मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सामान्य घरातल्या मुलांना संधी मिळेल. जास्त बोलणार नाही. या मातीशी, आई भवानीच्या मातीत मी बोलते, साडेतीन शक्तीपीठ आहे, एका मुलीला संधी द्यावी ही माझी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.